राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या माध्यमातून 8 उमेदवारांनी अर्ज भरलेले आहेत. हे आठही आठ उमेदवार शिवसेना उबाठा, त्याचप्रमाणे मनसे आणि स्थानिक पक्षांच्या सोबत आघाडी करून आम्ही ही निवडणूक लढवणार आहोत. अंबरनाथ शहरामध्ये एक नवीन विकासाची गंगा आम्ही प्रभावित करण्याच्या प्रयत्नामध्ये आहोत. आतापर्यंत अंबरनाथ हे भ्रष्टाचारी नगर परिषद म्हणून ओळखली होती, परंतु महाविकास आघाडी गठबंधन आमचा प्रयत्न होता की आम्ही सर्वांना समावेश करून घ्यावं, परंतु काही पक्षांना आम्हाला त्याच्यामध्ये समावेश करता आला नाही. हरकत नाही, आम्ही त्या ठिकाणी शिवसेना उबाठा आणि मनसे आणि काही स्थानिक पक्ष यांच्यासोबत आघाडी करून सर्व जागेंवर आमचे उमेदवार उभे केलेले आहेत.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी शरद पवार पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांची आमची आघाडी होऊन या अंबरनाथ नगरपालिकेमध्ये असलेला भ्रष्टाचार, या ठिकाणचा अनागोंदी कारभार, या ठिकाणचा पायाभूत सुविधाचा अभाव, या सर्वांच्या विरुद्ध त्रस्त झालेली अंबरनाथकर जनता या महाविकास आघाडीला नक्की प्रचंड बहुमत देईल आणि आमचा उमेदवार या सुशिक्षित, एक कट्टर आणि निष्ठावंत, एक पक्षाशी निष्ठावंत, जो निष्ठावंत असतो तो शहराशी असतो, नागरिकांशी असतो, मतदारांशी असतो आणि अशा निष्ठावंत अंजली राऊत, या राऊत परिवार शिवसेनेच्या मागे पहिल्यापासून खंबीरपणे उभे आहेत. उपनगराध्यक्ष होते, त्यांचा प्रचंड प्रशासकीय अनुभव आहे. महिला बाल कल्याण समितीच्या सभापती होत्या, शिक्षण समिती सभापती होत्या. असा आमचा सुशिक्षित उमेदवार संपूर्ण अंबरनाथमध्ये एक सुपरिचित आहे. समोर धनशक्ती असली तरी लोकांचं जे जनमत आहे ते नक्कीच आमच्या महाविकास आघाडीच्या मागे की त्रस्त झालेली जनता ती बघते राजकारण, घाणेरडं राजकारण आणि गुन्हेगारी सगळी, त्याला त्रस्त होऊन नक्कीच आमचा महाविकास आघाडीचा उमेदवार अंजली राऊत निवडून येतील आणि नगरसेवकसुद्धा आमचे चांगल्याच प्रकारे निवडून येण्याची मला खात्री आहे.
वांगणीत उभा राहिलं एशियाचा सर्वात मोठा आणि अफोर्डेबल टाउनशिप. फक्त 15 लाखात 1 BHK flat. संपर्क चड्डा बिल्डर, 9355154154.